पाहू शकता हा ढुम्या डोंगर ट्रॅक आहे आणि गोळ्यामेळ्यानी पहाटे चार वाजल्यापासून तर सात साडेसात आठ वाजेपर्यंत वाढदिवस साजरा करून सगळे मित्रमंडळी नियमाने नित्य नियमाने सात वाजताच रेग्युलर खाली असतात. भरपूर असा व्यायाम करतात. आमचे नामदेवराव चव्हाण यांनी सगळ्यांना मार्गदर्शन करून एका एकाला एका एकाला जोडत जोडत असे सर्वच जण त्यांनी चांगलं जोडायचं काम केलेलं आहे. पाहू शकता ते स्वतः सगळ्यांना घेऊन चालतात. आणि आज दहीहंडीचा मो उत्सव आहे मोठा, सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार आहे मंगळवार. तीन चार ठिकाणी दहीहंडी आहे आज भरपूर अशा. सुप्रसिद्ध रील स्टार v v s मामा नामदेव शेठ चव्हाण म्हणले तुम्ही मामा आलेच पाहिजे, मी येत असतो, त्यांच्या विनंतीला मान देतो. ते आमचे गुरुवर्य आहेत, मार्गदर्शक आहेत. कमी वयात त्यांनी भरपूर अशी माणसं जोडायचं काम केलेलं आहे. त्यातलाच मी एक आमचे भाऊ हरिदास सांडभोर त्यांचे खास मित्र होते, ते वारले. कधी त्यांना मदत लागू, पैसे लागू, नामदेव शेठ नेहमी त्यांना सहकार्य करायचे. आणि मी आत्ताच नव्याने दोन हजार तेवीस चोवीस सुप्रसिद्ध रील स्टार झालो. माझे एक कोटी यूज पाहणारे मित्रमंडळी आहेत. असंच जीवापाड प्रेम करत राहा, असंच v v s मामाला फॉलो करीत राहा, हीच सगळ्यांना विनंती. आणि हा ढुम्या डोंगर पाहू शकता, पुढे बी पाच पन्नास विद्यार्थी म्हणणार नाही पण मित्रमंडळी म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. चालायला व्यायामाला सगळे. किती पाऊस आहे पहा, तरी नियमाने एकही दिवस न चुकता सगळ्यांनी असं मारुतीचं असं हनुमानाचं वर ढुम्या डोंगरावर मंदिर बांधलेलं आहे आणि सगळे त्याची पूजा दरवर्षीप्रमाणे कीर्तन, अन्नदान हे नियमाने करतात. आज बऱ्याच वर्षापासून ते उपक्रम करतात. मी सुप्रसिद्ध रील स्टार v v s मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा. मला जिकडे आवड निर्माण होईल तिकडे मी जात असतोच, कधीही कुणाला दुखवत नाही, असं नेतृत्व माझं. हेच आमचे मित्र अभिजित शेठ पाटोळे यांचे चिरंजीव यांचा वाढदिवस होता आज.
पहा, हे मित्रमंडळी आमचे सगळे व्यायामाला नेमाने, कुणी कलेक्टर आहे, कुणी तहसीलदार आहे, I P S अधिकारी आहे, वकील आहे, डॉक्टर आहे, सर्व क्षेत्रातली लोक नियमाने इथं चालायला येतात, जीवनाचा एक आनंद घेतात. सागर प्लाझा पाटोळे आमचे घोरपडे साहेब आहे, हे सगळ्यांचं मनोरंजन एक नंबर करतात. विशेष म्हणजे यांना पहिल्यापासून आवड आहे मनोरंजनाची आणि विशेषतः म्हणजे त्यांना ते भाषण वगैरे एक नंबर करतात.
मामा मामा इकडे.
म्हणजे
मामा असल्यावर आम्हाला अजून उत्साह येतो आणि मामा ज्या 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 दिवशी ज्या ज्या वेळेस डोंगरावर असतात त्या त्यावेळेस आमचा आनंद आहे ना गगनात मावत नाही. आणि क्लायमेट पण आज असं आहे डोंगरावर की काश्मीर सारखं वातावरण आहे. एवढे पैसे खर्च करून महाबळेश्वर काश्मीरला जाण्यापेक्षा ढुम्या डोंगरावर येत जा आणि आपलं आरोग्य जपा.
बरोबर बरोबर सर, हे शंभर टक्के बोलले तुम्ही, हे खरं आहे. असं आरोग्य कुठंच नाही. पहाटे चारला पाचला उठून व्यायाम करणे, नियमाने येणे, हा नित्य नियमाने. हे बघा यांचा आमचे मित्रमंडळी सगळे आपले लाडके फॉलो फॉलोअर म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आज नियमाने पाहू शकता तापकीर साहेब आहे, घोरपडे साहेब आहे, आमचे पाटोळे साहेब आहे, नामदेव चव्हाण साहेब आहेत. पहा, एक जीवनाचा एक आनंद.
मामा मामा इकडे घ्या.
हो बा, चला गाडी आली, गाडी आली, चला चला.
बाय बाय.
हा पाहू शकता सर्वजण नियमाने येतात. धन्यवाद. हा पाहू शकता मित्रांनो, हाच तो ढुम्या डोंगर. ह्या डोंगरावर भरपूर असे मोठे अधिकारी, प्रांत, वकील, सर्व प्रकारचे मित्रमंडळी इथं ढुम्या डोंगरावर नियमाने चालायला येतात. इथं मारुतीचं असं मोठं हनुमानाचं मंदिर बांधलेलं आहे. सगळ्या मित्रमंडळींनी ही खेळण्याची व्यवस्था केलेली आहे भरपूर अशी. आज गोकुळ अष्टमी आहे, आपला आज गोकुळ काला आहे, दहीहंडी आहे. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वा वार आहे मंगळवार.
हा, सर्वांनी दहीहंडीला उपस्थित राहावे.
सर्वांनी दहीहंडीला उपस्थित राहावे.
महात्मा गांधी शाळा, त्यानंतर मोती चौक आणि स्टँडवर आहे ना, हा S T stand,
राजगुरू Rajguru Nagar, Motibagh, S T stand, Mahatma Gandhi market yard आणि मोतीबाग सर्वांच्या दहीहंड्या आहेत.
तिन्ही जागी आपापल्या एरियानुसार उपस्थित.
सर्वांनी दहीहंडीला आवर्जून उपस्थित राहावे. का मग
जमलं का?
आणि प्रसिद्ध हा ढुम्या डोंगर आहे. पहा, वा किती गोळ्या मिळाले लोक पाहू शकता तुम्ही.
पाहू शकता ना.
पहाटे पाचला चारला येतात, भरपूर असा व्यायाम करतात.
हा, आज बाळाशेठचा वाढदिवस होता.
आणि आज बाळाशेठ होले यांचा वाढदिवस.